हाजी जफर अब्बास ब्लड डोनर ग्रुप तीनशे ग्रुपच्या वतीने सत्कार समारंभ शंभर फुटी रोडवरील हाजी अब्बास हॉलमध्ये एक भावनिक आणि ऐतिहासिक क्षण अनुभवण्यात आला डॉक्टर जफर अब्बास ब्लड डोनर ग्रुप तीनशे तेरा व भैजान ग्रुप यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या एक श्याम हिंदू मुस्लिम एकता के नाम या कार्यक्रमात धर्मातीत एकतेचा उत्सव साजरा करण्यात आला कार्यक्रमाचे उद्घाटन माजी महापौर कल्पना महाली यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आले कार्यक्रमाचे अध्यक्षपद डॉक्टर यांनी भूषवले कार्यक्रमाचे आयोजक मेहमूद भाईजान माजी नगरसेवक नासिर पठाण साबीर पत्रकार डॉक्टर सरफराज अन्सारी मुक्तार मनसुरी भावी नगरसेवक निसार पठाण यावेळी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर ज्येष्ठ नागरिक तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते हाजी हाशिम हुसैन मॉडेल स्कूल आबेदा उर्दू गर्ल्स हायस्कूल हज्जन सायरा गर्ल्स स्कूल मनपा उर्दू स्कूल नंबर सतरा त्रेपन्न आणि वीस धुळे या शाळांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले तसेच सोनी वेब मीडिया संचालक निसार अहमद पप्पू अन्सारी युनिटी न्यूजचे संचालक अजिम लतीफ शेख सच्चा हत्यार न्यूजपेपरचे संपादक सलीम जैनुला आबिदीन श्रमकष्ट न्यूजपेपरचे संपादक अन्सारी सैफूर रहमान यांना त्यांच्या पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले हा कार्यक्रम समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे याने सिद्ध केले आहे की धर्मजात आणि पंथ या गोष्टींवर मात करून आपण सर्वजण एकत्र येऊ शकतो आणि सकारात्मक बदल घडवून आणू शकतो